प्रोनाऊन म्हणजे सर्वनाम. प्रोनाऊन म्हणजे सर्वनाम ही एक शब्दाची जात आहे. प्रोनाऊन म्हणजे काय? A pronoun is a word that replaces a noun or noun phrase. नामाच्या ऐवजी येणाऱ्या शब्दास सर्वनाम असं म्हटलं जातं. आपण या व्हिडिओत काही सर्वनामाची उदाहरणे या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वप्रथम सर्वनामाचं पहिलं उदाहरण आहे म्हणजे पर्सनल प्रोनाऊन्स. यामध्ये I, I म्हणजे मी, यू, यू म्हणजे तू किंवा तुम्ही, ही म्हणजे तो, शी म्हणजे ती, इट म्हणजे हे, वी म्हणजे आम्ही, दे म्हणजे ते. हे सर्व पर्सनल प्रोनाऊन्स आहेत. म्हणजे वाक्यामध्ये शब्द नामाच्या ऐवजी हे सर्वनाम येतात, म्हणून यांना सर्वनाम असं म्हटलं. सर्वनामाचा दुसरा प्रकार म्हणजे पझेसिव्ह प्रोनाऊन्स. यामध्ये पझेसिव्ह प्रोनाऊन्सची काही उदाहरणे आहेत. माईन म्हणजे माझे, युअर्स म्हणजे तुझे किंवा तुमचे, हिज म्हणजे त्याचा त्याचे, हर्स म्हणजे तिचे, इट्स म्हणजे ह्याचे, आवर्स म्हणजे आमचे, देअर्स म्हणजे त्यांचे. म्हणजे नामाच्या ऐवजी हे जे शब्द येतात यांना प्रोनाऊन्स म्हणजे सर्वनाम म्हणतात. तर पझेसिव्ह प्रोनाऊन्स हे कोणाची तरी मालकी हक्क दाखवणारे असे हे सर्वनाम असतात. वाक्यामध्ये हे येतात नामाच्या ऐवजी, म्हणून यांना पझेसिव्ह प्रोनाऊन्स असं म्हटलं जातं. आणखी काही प्रोनाऊन्सचे प्रकार आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सर्वनामाचा पुढील प्रकार म्हणजे डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन्स, म्हणजे असे दर्शक सर्वनामे म्हणूया आपण याला. तर याची काही उदाहरणे म्हणजे धिस म्हणजे हा, ही, हे, दॅट म्हणजे तो, ती, ते, दीज म्हणजे ह्या, दोज म्हणजे त्या. म्हणजे एखादी वस्तू दाखवण्यासाठी हे सर्वनामे वापरले जातात. सर्वनामाचा पुढील प्रकार म्हणजे इंट्रोगेटिव्ह प्रोनाऊन्स, म्हणजे प्रश्नार्थक सर्वनाम. वाक्यामध्ये जे प्रश्नार्थक शब्द आलेले असतात ते सुद्धा एक सर्वनामाचे प्रकार असतात. उदाहरणार्थ जर वाक्यात हू आला असेल, हू म्हणजे कोण, किंवा हुम म्हणजे कोणास, विच म्हणजे कोणते, व्हॉट म्हणजे काय, हे जे प्रश्नार्थक शब्द आहेत हे वाक्यामध्ये सर्वनामाच्या रूपाने कार्य करतात, म्हणून यांना इंट्रोगेटिव्ह प्रोनाऊन्स असं म्हणतात. म्हणजे हे सुद्धा एक सर्वनामच आहेत, प्रोनाऊन्स आहेत. तर वाक्यामध्ये हे सर्वनामासारखं कार्य करतात, म्हणून हे इंट्रोगेटिव्ह प्रोनाऊन्स आहेत. सर्वनामाचा पुढील प्रकार म्हणजे इनडिफिनिट प्रोनाऊन्स. खालील काही इनडिफिनिट प्रोनाऊन्सचे आपण उदाहरणं पाहूया. उदाहरणार्थ वाक्यात जर someone, something, anyone, anything, everyone किंवा एव्हरीथिंग यापैकी जर काही शब्द आले असतील तर हे वाक्यामध्ये प्रोनाऊन्सच्या रूपाने कार्य करतात, म्हणून हे सर्व प्रोनाऊन्स आहेत. म्हणजे समवन काही जण, समथिंग म्हणजे काहीतरी, एनी वन म्हणजे कोणीही एक, एनिथिंग म्हणजे काहीही, एव्हरी वन म्हणजे प्रत्येकजण, एव्हरीथिंग म्हणजे सर्व, एव्हरीथिंग म्हणजे सर्व काही. तर हे जे वाक्यातले शब्द असतात हे प्रोनाऊन्सच्या रूपाने कार्य करतात. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओत काही सर्वनामे म्हणजे सर्वनाम म्हणजे काय आणि सर्वनामाचे काही उदाहरणे पाहिलेले आहेत. जर व्हिडिओ आपणास आवडला तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. आपण केलेल्या सबस्क्राईबमुळे आपण आम्हास नवनवीन व्हिडिओ मिळ बनवण्याची प्रेरणा मिळेल. धन्यवाद.